22 एप्रिल रोजी घडलेल्या pahalgam येथील हल्ल्याने संपूर्ण भारतामध्ये संतापाची लाट उसळली आहे. भारत सरकार या हल्ल्याचा बदला कधी घेतो याचीही उत्सुकता देशवासियांना लागली आहे. या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर अनेक घडामोडी देखील घडताना बघायला मिळत आहेत. 22 एप्रिल रोजी हल्ला झाल्यानंतर भारत सरकारने तातडीने पाकिस्तानी नागरिकांना देश सोडण्याचे आदेश दिले होते आणि त्यातूनच एक नवीन धक्कादायक बाब समोर आली आहे. केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या एका जवानाने पाकिस्तानी महिलेसोबत परवानगी नसतानाही लग्न केल्याने खळबळ उडाली आहे. या घटनेमुळे राष्ट्रीय सुरक्षा धोक्यात आली असून सीआरपीएफने संबंधित जवानाला सेवेतून कमी देखील केले आहे. हे संपूर्ण प्रकरण नेमकं काय आहे पाहूया याच व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, इनसाइट मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. पाकिस्तानी महिलेसोबत लग्न केलेल्या त्या जवानाचे नाव आहे munir Ahmad. मुनीरने पाकिस्तानच्या पंजाब प्रांतातील रहिवासी असलेल्या मिनल खानशी मे 2024 मध्ये ऑनलाईन निकाह केला होता. 2017 पासून मुनीर हा CRPF मध्ये जवान म्हणून कार्यरत होता. नुकत्याच झालेल्या pahalgam मधील हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर ही गंभीर बाब त्या ठिकाणी समोर आली आहे. सीआरपीएफने मुनीरवर त्यांच्या विवाहाची माहिती लपवल्याचा आणि मिनल खान हिला व्हिसा संपल्यानंतर ही भारतात ठेवण्याचा आरोप करत मुनीरला सेवेतून बडतर्फ केले आहे. सीआरपीएफच्या मते मुनीरचे हे कृत्य आचरणाचे उल्लंघन करणारे असून राष्ट्रीय सुरक्षेला त्या ठिकाणी धोका देखील पोहोचवणारे आहे. मात्र munir Ahmad यांनी हा दावा खोडून काढत आपण 2023 मध्येच विवाहासाठी परवानगी मागितली असून एप्रिल 2024 मध्ये ही परवानगी मिळाल्याचंही सांगितलं आहे. त्या संदर्भात कागदपत्रे देखील त्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांना समाविष्ट केल्याचंही त्यांचं म्हणणं आहे. याशिवाय munir Ahmad यांच्या पत्नी मिनल खान या फेब्रुवारी 2025 मध्ये शॉर्ट विजावर भारतात आल्या होत्या. त्याची मुदत मार्च 2025 मध्ये देखील संपली होती. त्यानंतर मिनलने लॉंग टर्म विजासाठी अर्ज देखील केला होता. लॉंग टर्म विजाची परमिशन येण्याच्या अगोदरच भारत सरकारने मिनल यांना भारत सोडण्याचे आदेश दिले आहेत. त्याचवेळी munir Ahmad यांनी या संदर्भात उच्च न्यायालय जम्मू काश्मीर या ठिकाणी दाद मागितली. त्याला सकारात्मक त्या ठिकाणी प्रतिसाद देत असताना उच्च न्यायालयाने देखील मिनल खान यांना भारतात राहण्याची परवानगी दिली आहे. भारत सरकारच्या आदेशानुसार मिनल खान यांनी भारत सोडण्याची तयारी केली होती. मात्र उच्च न्यायालयाच्या आदेशामुळे त्यांना त्या ठिकाणी मोठा दिलासा देखील मिळाला आहे. तर munir Ahmad यांनी देखील सेवेतून बडतर्फ केल्याच्या निर्णयाच्या विरोधात उच्च न्यायालयामध्ये धाव घेतली आहे. त्यामध्ये त्यांनी लग्नासाठी आवश्यक सर्व कागदपत्रांची पूर्तता केली असून सेवेतून बडतर्फ करण्याचा निर्णय आपल्यासाठी अन्यायकारक असल्याची भावना देखील व्यक्त केली आहे. मात्र भारत पाकिस्तान यांच्यातील तणावाच्या परिस्थितीमुळे आणि त्यांनी केलेल्या चुकीमुळे त्यांची सेवा देखील त्या ठिकाणी सध्या तरी समाप्त झाल्याचं बघायला मिळत आहे. याविषयीची तुमची मतं कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. आमच्या insight marathi या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.